स्वागत आहे आपले एस के कुक्स या चॅनलवर. आज दोन चार पोळ्या उरल्या होत्या संध्याकाळच्यासाठी, मग मी संध्याकाळच्या भुकेसाठी हा पोळ्यांचा कुस्करा करायचं ठरवले. त्यासाठी मी तेल गरम करून मोहरी टाकून फोडणी करून घेतली. फोडणी झाल्यानंतर यामध्ये हिंग ॲड केला. त्यानंतर शेंगदाणे ॲड करून घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे तळून घेतले आहेत. छान खरपूस तळल्यावर दाताखाली आल्यावर हे छान कुरकुरीत लागतात. आणि इथे दोन मोठे कांदे मी चिरून घेतले आहेत. आपण भज्यासाठी चिरतो तसे लांब लांब आकारात मी हे कांदे चिरले आहेत आणि हे कांदे मी इथे व्यवस्थित परतवून घेत आहे. तुमच्याकडे उरलेल्या पोळ्या असतील तर तुम्ही काय करतात, कोणत्या रेसिपीज करतात ते मला कमेंट करून सांगा. आणि अजून तुमच्याकडे हा कुस्करा कशा पद्धतीने करतात तेही मला सांगा. आता कांदा छान मऊ होण्यासाठी मी इथे मीठ ॲड करून घेतलं आहे. जेवढं मला कुस्कऱ्यासाठी पाहिजे तेवढं मीठ मी इथेच ॲड करून घेतलं आहे. आणि हे मीठ व्यवस्थित या कांद्यामध्ये मी परतवून घेत आहे, म्हणजे त्यामुळे या कांद्याला सगळीकडनं मीठ लागेल. आणि व्यवस्थित परतवल्यानंतर इथे मी ताजे मटार ॲड करत आहे. ताजे मटार ॲड करून मी तेही इथे छान परतवून घेत आहे. तुमच्याकडे मटार आवडतात का? आमच्याकडे तर मटार सुरू झाल्यावर आम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये मटार वापरतोच, आमच्याकडे खूप आवडतात. म्हणून मी हे मटार इथे छान व्यवस्थित परतवून घेत आहे. परतवून घेतल्यानंतर इथे मी हळद, तिखट आणि साखर चवीसाठी ॲड करून घेत आहे. आणि हे व्यवस्थित इथे परत एकदा सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत चांगल्या पद्धतीने, तेलात हे कोट होतील अशा पद्धतीने. आणि नंतर मी इथे ज्या पोळ्या कुस्करून घेतल्या होत्या त्या इथे मी टाकून घेत आहे आणि त्याही व्यवस्थित स सगळ्या बाजूंनी इथे कढईमध्ये मी व्यवस्थित हलवून घेत आहे. त्यामुळे याला सगळीकडनं तिखट, साखर, मीठ यांची चव लागेल. व्यवस्थित हा परतवून घ्यायचा आहे आणि परतवून घेतल्यानंतर याला छान स्वाद येण्यासाठी चांगल्या पद्धतीने हे सर्व तिखट मीठ यामध्ये मुरण्यासाठी मी याला वाफ आणून घेत आहे. एक झाकण ठेवून झाकण ठेवून वाफ आणून घ्यायची आहे आणि वाफ छान आली की हे परत एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हा कुस्करा तयार केलेला आहे. यावरती बारीक चिरून कोथिंबीर पेरून घ्यायची आहे भरपूर सारी, याने अजूनच छान दिसतोही आणि चवीलाही छान लागतो. आणि हा तयार आहे आपला छान कुस्करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने करतात का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी व्हॉइस ओव्हर करण्याचा पहिल्यांदाच असा प्रयत्न करीत आहे, काही चुकत असले तेही मला कमेंट करून सांगा आणि बरोबर होत असले तेही मला सपोर्टिव्हली तुम्ही व्यवस्थित कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद. रेसिपी आवडल्या.